म्हातारपण लवकर येते. जास्त मीठ खाणे. जास्त मीठ खाल्ल्याने लवकर म्हातारपण येते. जास्त प्रमाणात सोडियम सेवन शरीरासाठी चांगले नाही. जास्त साखर खाणे. जास्त साखर खाणे शरीरासाठी हानिकारक आहे, कारण तुम्ही जे काही खातात त्याचा परिणाम तुमच्या चेहऱ्यावर दिसू लागतो. त्यामुळे तुमच्या त्वचेवर सुरकुत्या दिसू लागतात. उन्हात राहणे. सूर्यप्रकाश आरोग्यासाठी खूप चांगला असतो. सकाळी घेतलेला सूर्यप्रकाश व्हिटॅमिन डी मिळते, पण जास्त वेळ उन्हात राहिल्याने त्वचेवर निस्तेजपणा येतो. जास्त तणाव. तणावाचा तुमच्या आरोग्यावर खूप गंभीर परिणाम होतो. एवढेच नाही तर अकाली म्हातारपण या कारणामुळे पण येऊ शकते. कुठल्याही आजाराने ग्रस्त. जर तुम्ही आधीच कुठल्याही आजाराने ग्रस्त असाल तर या कारणाने पण म्हातारपण लवकर येते. पुरेशी झोप न मिळणे. दररोज किमान 6 ते 8 घंटे झोपणे आवश्यक आहे. झोप न झाल्यास त्वचेवर परिणाम दिसू लागतो. त्वचेची काळजी घ्या. त्वचेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्वचेची काळजी घेतली नाही तर म्हातारपण लवकर त्वचेवर दिसू लागते. अधिक तेलकट पदार्थ. अधिक तेलकट पदार्थ खाऊ नये. तेलकट पदार्थ खाल्ल्याने चेहऱ्यावर पिंपल्स, सुरकुत्या पडू लागतात. धूम्रपान आणि दारूचे सेवन. धूम्रपान आणि दारूचे सेवन अति केल्याने त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात. चेहऱ्यावर कोरडापणास सुरुवात होते. हळूहळू चेहरा निस्तेज बनतो. आहारात प्रोटीन असणे. आहारात प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स असणे आवश्यक. पोषक तत्व नसतील तर त्यामुळे सुद्धा म्हातारपण दिसू लागतात. व्यायाम आणि योगा. व्यायाम आणि योगासने, प्राणायाम, शारीरिक हालचाल न केल्यास तरुण वयातच व्यक्ती म्हातारा दिसू लागते.